आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त उल्हासनगरमध्ये शेकडो नागरिकांना खीर वाटप. उल्हासनगर धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून उल्हासनगर शहरात रिपब्लिकन सेना आणि यशोदा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने खीर वाटप करण्याच्या एका स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. रिपब्लिकन सेनाचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष आणि यशोदा सामाजिक संस्थेचे संस्थापक ॲड. किरण सिद्धार्थ जाधव यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाची आखणी करण्यात आली होती. उल्हासनगर कॅम्प नंबर तीन, वडोलगाव या परिसरात खीर वाटपाचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या खीरदानाचा लाभ घेण्यासाठी परिसरातील शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवला. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या या पवित्र दिवशी खीर वाटप करून समता आणि बंधुत्वाचा संदेश देण्यात आला. या प्रसंगी रिपब्लिकन सेना आणि यशोदा सामाजिक संस्थेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात सक्रिय भूमिका निभावली. जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे प्रतिनिधी अशोक शिरसाट यांनी ही माहिती दिली.
सर्व स सर्व रहिवाशांना माझ्याकडनं व माझ्या कुटुंबातर्फे तसेच रिपब्लिकन सेना व यशोदा सामाजिक स संस्थेतर्फे धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या व तसेच विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी आपल्या प्रसार माध्यमातून देत आहे. आज या ठिकाणी धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आम्ही इथे खीर वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या खीर वाटपाच्या कार्यक्रमामध्ये बोरिवली गावातील शेकडो लोकांनी त्याचा खीरचा लाभ घेतलेला आहे. त्या संदर्भात इकडे आज लाखो भक्ताही त्याचा लाखो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला असून गावकरी पण मला खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. असंच स्तुत्य कार्यक्रम मी यशोदा सामाजिक संस्थातर्फे तसेच रिपब्लिकन सेनेतर्फे मी आपल्या वार्डामध्ये व रवि शहरामध्ये राबवतो.